राजकीय व्यापाऱ्यांच्या पायावर आनंद दिघ्यांनी कधी शिवसेना ठेवली नाही. आनंद दिघ्यांवरती अनेक संकट आली, त्यांना टाडाही लावला, म्हणून ते शेपूट घालून त्यांनी पक्षांतर केलं नाही गांडूसारखं. हे जे स्वतःला दिघ्यांचे शिष्य वगैरे समजतायत ना, त्यांनी कधीही आनंद दिघे साहेबांनी, त्यांच्याने माझे आमचे सगळ्यांचे संबंध होते चांगले. हे कालची पोरं आहेत सगळी, हां, हे बाहेर उभे राहणारे रस्त्यावरची पोरं आहेत सगळी ही, जे आता काल आले ना ते, हे टेंभीनाक्याच्या बाहेर टपोरी करणारे सगळे पोरं आहेत, त्यांना आतमध्ये प्रवेश नव्हता. आनंद दिघे हे ठाकरे परिवारातले आणि शिवसेना परिवारातले एक महत्त्वाचे सदस्य आणि घटक होते. ठाकरे परिवाराचा आदेश त्यांनी कधी मोडला नाही. मग ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंवा जेव्हा कार्याध्यक्ष झाले उद्धवजी त्यानंतर उद्धव ठाकरे असतील, त्यांनी सातत्यानं मातोश्रीशी आपली निष्ठा कायम ठेवली. हे आता जे आहेत नाही स्वतःला शिवसेना शिवसेना म्हणून घेणारे लफंगे आणि चोर, हे धंदे कधी आयुष्यात माननीय आनंद दिघे यांनी कधी केले नाहीत.
नाही राऊतसाहेब, तुम्ही टाडाचा उल्लेख केला. जे तुमच्यावर आता टीका करतायत किंवा तुमचा निषेध करतायत ते म्हणतात की राऊत यांच्या मुलाखतीनंच अं, दिघे साहेबांना टाडा लागला.
पण असं कधी आनंद दिघे साहेबांनी म्हटल्याचं माझ्या लक्षात नाही आहे की संजय राऊतांमुळे मला त्रास झाला, अजिबात नाही. आम्ही त्यांना तुरुंगात भेटायला जात होतो सातत्यानं, सुटल्यावरती ते माझ्या इथे घरी आले होते. राजकारण ह्यांना कळत नाही. त्याच अटकेनं आनंद दिघे धर्मवीर झाले.